काय नाव त्याचा? काय लाजतंय लाजतंय मोठे भावा समोर लाजतं आणि
काहीतरी सुनबाईला काहीतरी गिफ्ट द्यायला पाहिजे होती आज.
काय देऊ गिफ्ट? आज ना मोठा पोऱ्या दिलाय ना, हा?
बरोबर.
आणखीन गिफ्ट द्यायला सांगते मला.
मध्ये सुख करता दुखारता वार्ता विघ्नाची
हॅपी बर्थडे डिअर वहिनी, हॅपी बर्थडे टू you.
कावा एकमेक मग राहू दे ना, आता कोणचे लग्नात?
नाही बी, तुम्ही दिलेली साडी ती आठवण म्हणून ते
तिकडचे असतात ना, आठवण राहिली पाहिजे ना.
अरे बापरे.
अशी नको, अरे घेतले ना.
एक नाही, अरे एक नको बोलू तू, एकच मी त्याला दोन बोलले ना.
अरे एक असू तर चांगली देईल ना.
नाही नाही.
Welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आता तुम्ही तर माझा पार्ट वन ब्लॉग बघितलाच असेल. वहिनीचा बर्थडे सेलिब्रेशन केला, भाविकाला बघायला सुद्धा गेलो, रुपांशनी त्यांच्या घरातून बिस्किटचे पुरे खिशामध्ये भरून आणल्यात आणि आता आम्ही चाललो थाली खायला. मी आहे, माझ्यासोबत माझे काकाची मुलंसुद्धा आहेत आणि त्याच्यानंतर देवाच्या बायकोचा सुद्धा आपण तिथे बर्थडे पण सेलिब्रेशन करणार आहोत. पण देवाची गँग वेगळी बसणार आहे, त्याच्यामध्ये मी पण असेल, माझे भाऊ पण आहेत, माझ्या भावांसोबत पण मी बसणार आहे. तर चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये, हा ब्लॉग पण जबरदस्त होणार आहे, काकू पण आहे. तर चला आता पोहोचलोय धाब्यावरती आणि गाडीतून सर्वजण उतरली, एकूण सात जण होती गाडीत आणि गाडीतून उतरली, रुपांश धरून सात जण होती. आणि आता ते गेले तिकडे ऑर्डर द्यायला गेले, तर ऑर्डर मी फोनवरच दिलेली होती. आता देवाची वाट बघता, देवा कधी येते, देवाला त्यावेळी सांगितले ती थाली लेटच बोलू. आणि चला धाब्याच्या बाहेर भरपूर जण आहेत, तर आता बघू थोडक्यात थोडक्यात घेतो ब्लॉग, कारण की ते गाणी पण चालू असतात, ते गाण्यांची मला कॉपीराईट लागते, त्याच्यामुळे मला ते भेटतच नाही नीट ब्लॉग घ्यायला. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बाई रितेश कालेंनी फरमाईश केली तर मराठी गाणी, कुठला गाणी येतं मराठी? नितेश पाटील कुठला गाणी सांगले बोलायला? गणेश नाना ह्यो कुठला मराठी गाणी इथला? तर चला गाईस, एक थाली रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता ही एक थाली. आणि आज पाच थाल्यांची ऑर्डर आहे. पहिली थाली तर चाललेली आहे बदलापूरवरून आल्या, त्यांना आपण थोड्या वेळाने विचारूच. हे बघा, हे इथे बसले त्यांच्यासाठी ही थाली आहे, ही पहिली थाली इथे, आणि दुसरी थाली आमची तिकडे असणार आहे, तिसरी थाली तिकडे असणार आहे, चौथी थाली इथे असणार आहे. तर चला आता आपली दुसरी थाली सुद्धा रेडी झालेली आहे. तर भाऊजी दोन मिनिटं फक्त घेऊन नका येऊ, तिकडे दुसरी थालीवाली पण आल्यात. चला आमचे भाऊजी सुद्धा आलेले आहेत. <laughs> आज भाऊजींना आपण थाली खाऊ. या या या, एकदम मजेत.
मग बाबा काकू वहिनी हॅपी बर्थडे. आता बोलले आहे की भाऊ, लक्षात ठेवा. काकू सकाळी किती वेळा बोललो हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे? किती वेळा बोललो? हा मग म्हणून सांगता, आता नाव सांगता मी तुझा.
तुझ्या तोंडात तू
सकाळी दहा वेळा बोललो असेल वहिनी हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे, एकदा पण नाही बोलली. केक नेला तर केक पण नाही कपला, आता केक कपला आम्ही. <laughs> तिकडं कशाला असतं, चला चला बसू चला तिकडं. तर चला आता वहिनीच आपण आलेली आहे तिसरी थाली, तिकडे चौथी थाली. पहिल्या तर आमची आम्ही थाली खाऊन घेता. आता दुसरी थाली सुद्धा आपली रेडी झालेली आहे. कारण की तुम्हाला असं वाटेल का त्याच त्याच लोकेशनवरून, त्यासाठी हे बघ एंट्री डायरेक्ट दाखवतो तुम्हाला मी. ही आमची थाली आहे, ही आम्ही खाणार आहे सगळीजण. तर चला जाऊ आपण सर्वजण खाऊ आता मस्तपैकी थाली. आणि नक्की तुम्ही पण या, पटापट ऑर्डर करा. कसा वाटला कसा वाटला सांग लवकर आता,
खरं सांगू का खोटा सांगू?
खरं सांग, सांग खरा.
हे बघून नाही वाटत.
खुशी आई आहे क्या? चला आपली थाली रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही, ही आपली थाली आहे. रितेश भाऊ त्या दिवशी नव्हता आला ना, मग आज पहिली बारी गई, म्हणजे आज काही वाटतं विषय एकदम हॉल. गणेश नाना पहिल्यांदा ना, देवा भाऊ बी आलेले आहेत. ही आमची ट्रॉफी आली, ट्रॉफी आली, ट्रॉफी. <laughs> जेसल ये ना, बस ना. हे बघा
ये ये खेळ इकडे दाखव पहिला.
ही बघ थाली, थांब त्याचा आवाज बघ.
नाही येणार काहीचे
ये बोल घ्या.
बाबा. इथं आलेली आमची थाली. आणि या ए ये थाली का नाम क्या है?
आगरी कोळी थाली.
आगरी कोली थाली. आजच्या गावान आगरी कोली थाली आहे रे ही थाली. ठीक आहे, डेंजर डेंजर पार्टी. चला लॅपटॉपची पार्टी. हे देवा तुला आता दिले लॅपटॉपची पार्टी, चल टेन्शन नाही. <laughs>
असं कर.
काकू संपल ना तुझा काय दात बी दुखते काय? दात बी दुखते तवाच एक साईड गप बसले. येईन बराचसा आयटम, अंडी, गुलाबजामुन, मच्छी, चिकन. एक कुठे काय रे काय येईन
हा अरे भाई एजंट काय माहिती आहे का? यो जवला अंडी, यो पाया सूप, तो पाया सूप, यो सुका चिकन, तो सुका मटन, यो काकूची फेवरेट बोंबलांची चटणी ना वहिनीचं हे आपलं हे आपलं काय सुरमई फेवरेट आहे का वहिनीची?
जवला, बोंबलाची चटणी, सुरमई आणि बांगडा.
हा ना देव देवाचं फेवरेट बांगडा.
चला करा भांगडा, <laughs> करा भांगडा.
आणि
ये पोले बी आणले ना वाटते का?
पोलं नाही, आपले ते एक मालकरी अक्षया यो जांभूल गेले, याच्यानं पोट भरले.
<laughs> जांभूल नाही, जाम गुलाबजामुन.
हा. आणि हे बघ, हे, ही योगावाली मावशी, ही योगा करते.
दालमुंडी बी आहे का रे? योगा करती.
हे बघ, हे दोन भाऊ आले ना आपला भिवंडीच्या, ते मस्त पोट भरून घातील योगावाली मावशी.
बरोबर बरं. हे आहेत वहिनीचे दोघं भाऊ आहेत आपले.
आणि बाई लगीन झाल्या झाल्या पहिला बर्थडे आहे ना, पहिला बर्थडे आहे तर नवऱ्याने विचार का केला बायकोला का द्यावं, मी डायरेक्ट ही ट्रॉफी welcome
बरोबर आहे. तुम्ही हे एडूस एडूस करा जल्दी फायनलला, त्यांना काही ट्रॉफी जमली नाही म्हणून तुम्ही ट्रॉफी आणली का?
जमली नाही, देवानी जिंकली बाई. तो पण क्रिकेटर होता ना पहिला,
हा, मग ट्रॉफी आणली डायरेक्ट.
आता परत चालू करू.
हो ये तिकडे फॅन फॉलोइंग का बोलताना बघूया. हे होले बोलते बघूया.
काही पण काही ना वाटत का पण त्यांचे बी झाले रूम पुरे आहे.
किती जण आहेत ते?
एक दोन तीन चार पाच सहा जण आहेत.
सहा जण आहेत के?
हा सहा जण आहेत. इथे बघ राईस बी तसंच राहिले.
एका हे काही ठेवू नका घरा पार्सल, पहिलाच सांगता.
अरे ती ती तिच्या अंगावर परत तिने बघ रुमाल बिमाल घेऊन बसले, ताटारी मांडीवर घेतले.
<laughs> कसा वाटला जेवल्यावर? कुठून आले आपण लोक? बदलापूरचे आहेत का? बदलापूर पासून एवढं लांब आले आमच्या पट्ट्यात, म्हणजे तेच रोड एकच आहे. आणि इथं खात्यात ब्लॉग वगैरे बघता का तुम्ही?
अरे ब्लॉग बघूनच आले ना ताई.
ब्लॉग बघूनच आले आणखी?
हा ब्लॉग बघूनच आले.
अरे वा वा, भारी भारी. आणि गाणी कसं वाटलं? आमचं एक गाणे आला आता, कुठला माहिती आहे ना? मोटर मागता मोटार. हा, नाही तर त्यांना वाटेल बेवडा बॉयफ्रेंड बेवडा.
बेवडा बॉल.
आजच गाणी आलाय नवीन, तो पण तुम्ही बघा, अश्विनी जोशीच्या.
आता त्यांची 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 बारी त्यांची.
आणि इथे चला बाय, धन्यवाद, भेटून बरं वाटलं. आणि असं सपोर्ट करा, कमेंट पण करत राहा. आणि इथं आता सॅमीचे भाऊ पण आहे, आता बघू बघू ना, जखो माझी ओळख करून दे.
भाऊ भाऊच भाऊच.
आता भावासमोर बोबडी वाले यायच्या के, भावासमोर याची बोबडी वाले.
ते बघ ते बघ सांगता मी भावासमोर काही बोलत नाही ना, भावासमोर व्हिडिओ बी बनवित नाही. आता पुढच्या वर्षी सगळ्यांना आमंत्रण करीन लग्नाला, सगळे या.
<laughs> नाही नाही, आता याची वाटण मला दाखव, ओळख करून दे चल तुझ्या भावासंची कोण कोण आहे,
हा मोठे भावाचे ना धमाल करा. यो अं, दोन नंबर भाऊ रितेश कालन, रितेश रितेश म्हणजे हा.
नाव सांग नाव. रुपेश, रुपेश.
आणि आमचा लाडाचा इलुदा इलू इलुदा
अजून त्याच्यानंतर कोण?
यो मेन सपोर्टर माझा.
यो सपोर्टर.
हा
अरे
तो तो भाऊ
यो आपल्याला एडिसनच्या कमानी होता सिद्ध्या त्या दिवशी रात्री.
सिगरेट रातचे हे आपले सिगरेट
<laughs> ए, सिद्ध्या झाल्या रच्चे.
देवा सिगरेट
हा, आणि अजून भाऊची ओळख दे, अजून कुठले कुठले भाऊ आहेत तुझे?
यो भाऊ यो यो आमचा गावचे उप- हे उपसरपंच आणि जे राहुल भाई जे मथुर भाईला ते नियोजन करतात ना ते कमी करतात ना, तो यो भाऊ आणि तो भाऊ जास्त करतो.
हे उपसरपंच आहे का? जास्त जास्त करते का?
तर शर्तींबद्दल तुम्हाला जर अपडेट पाहिजे असेल ना तर नितेश कालनला तुम्ही संपर्क करा, सर्व अपडेट.
हा, संपर्क. आणि इकडे इकडे ओळख द्या,
हे आमचे काका आहेत गणेश नाना.
कोण आहेत, काय ना त्यांचा?
गणेश नाना फुल कॉमेडी करता भाई फुल.
गणेश नाना का? आणि इथे आणि अजून कोण?
यो नितेश पाटील, याला म्हणजे ब्लॉग मध्ये यायला आवडत नाही पण आवड भरपूर त्याला.
अच्छा ओके. त्याच्यानंतर कोण,
मोठा भाऊ विघ्नेश कालन.
काय नाव त्याचा? काय लाजत लाजत मोठे भावा समोर लाजत. आणि यो कोण? रुपांश. रुपांश कोण आहे? रुपांश फक्त यालाच घाबरतोय दादाला. रुपांश कोण आहे, कोण आहे सांग.
कोण आहे?
<laughs> घाबरतो घाबरतो. चलो इथं घ्या जेवून. चला आता आम्ही जेवून घेतो.
हे बघा, ही घरा न्यायची नाही पहिलेच सांगता.
<laughs>
कॅडबरी इथंच सगळं संपल्या पाहिजे. हा, घरा नेली तर फायदा नाही.
चला चला जेवून घ्या चला.
तर वहिनी हे दोघात खातील, आमच्या काकूला नाही त्यांना. बघ, मान आणली विषय संपला.
माझ्या वाटणीचं जिंकून ठेव. हे लगेच नको. अक्षय तुला
बघला
येतच नाही मग.
मला माहित आहे, तुला प्यायची तर तू पी ना. याला सांगतो पिते का त्याला सांगतो पिते का. <laughs> पी जे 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 पी पी कोकुम सरबत पी दी पी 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 संपल संपल.
नाही एवढी हात धुवून येऊ दे, हात धुवून येतात.
हा ये शेवटी घेतलीस, शेवटी घेतलीच घेतलीच, मनाची इच्छा पूर्ण केलीच.
बीट आहे बीट.
बीड पी चल पी पी. गाईस इकडे बघा, ही बी थाली सपाट. तो बागडा वाटत कोणीच खात नाही.
बांगडा खाणार आहे ना का? सकाळचे लपडा होत गरम बांगडा, गरम जाम बांगड्याला बोलला तर गरम जाम.
<laughs> चला चला ए चल, लय मोठा ब्लॉक झाला. चला काकू चला, बस झाला चल. तो चहा नाही, एक बोप लावून पी डायरेक्ट.
हो तिथं पॅक आहे मारायला एक बॉक्स मध्ये.
तिकड आहे ना मग नको प्याव चल. हॅपी बर्थडे टू you काकू. काकूचा बर्थडे ताजला करायचा भाई, ताजला.
ए काकू काकू सावधान राहिले, जनगण मनला उभी आहे.
हो जन गण मन बरोबर ना. अरे बाबा वहिनी वा, हसले हसले.
वन.
चला आता आमचा मस्त पोट भरून जेवण करून झालेला आहे. हे बघा आज पण इथे चाललोय. भाऊ सावकाश जा एकदम. कुठून जाल तुम्ही आता? नाही तर इथूनच जा ना डायरेक्ट घरी जा.
कल्याणवरून.
काही काम आहे का घरी? काही काम नसेल तर इथून डायरेक्ट
इथून कसं
डायरेक्ट कल्याणला निघतील.
हा नेवाले
ओके ओके काकू, मी काय म्हणतो थाली कशी होती?
ती कशी बी असो, तू साडी आण. साडीची बात, साडी आणून ये तोपर्यंत
जवळ शामी आपल्याला साडी नाही आणत ना तवर शा- शामीला ब्लॉकच नाही करून द्या.
संपला विषय. विषय का? आणि साडी ती बी सत्तर वाली नाही गे.
हा त्याला माहित मी
पंचेचाळीस रुपयावाली.
हा हा.
तेव्हा माझा अंत तशा साड्या आणा त्या पण दोन आणखीन दिवस गेलं तर मग तीन होते.
दोन बाबा आहे थांब, सोनालीला फोन करायला लागेल.
सोनालीचे नको.
बाई सोनालीच्या भारी तवा दादा पंधरा पंधरा वीस वीस घेतेस तवा.
हे जा सोनालीच्या बा जिथे तेव्हा मग ते घरात वापरायसाठी बाहेरच्या साड्या
मग हा मग राहू दे ना, आता कोणचे लग्नात?
नाही बी, तुम्ही दिलेली साडी ती आठवण म्हणून ते
तिकडच्या असतात ना. आठवण राहिली पाहिजे ना.
अरे बापरे,
अशी नको. अरे घेतले ना.
एक नाही, अरे एक नको बोलू तू, एकच मी त्याला दोन बोलले ना.
कोण? अरे एक असू तर चांगली देईल ना तुला.
नाही नाही दोन
लॉट मध्ये असतो आणि तर दीडशे वाली यो काय त्याने दिली का लगेच तिथे लादी.
कोण आणि मी घेल तुला वाटत नाही लय गुलाबाचं फुल जसं कुस्करतात तशी कुस्करायचे ना शामीच्या अंगावर.
हा, सीधी बात आहे.
तुम्ही काहीतरी सुनबाईला काहीतरी गिफ्ट द्यायला पाहिजे होती आज.
काय देऊ गिफ्ट? आज ना मोठा पोऱ्या दिलाय ना. हा आणखीन गिफ्ट द्यायला सांगते मला.
बरोबर मग देच ना. तवा कसं साखरपुरा हा
तो माझा पोऱ्या तिकडे गेला.
केक आईनेच आणलेला.
नवीन नवीन साखरपुरा झाला तेव्हा पाचशे रुपये दिले चॉकलेट घ्यायला.
हे जा विचार किती दिल ते.
किती मग आज दोन हजार ते बड्डे ना.
हजार रुपये दिलते.
तर चला आता आम्ही चाललो घरी. ब्लॉग इथे एंड करतो मी. आणि तुम्हाला थाली जर ऑर्डर द्यायची असेल ना तर एक दिवस अगोदर थाली द्या, कारण की आज पाच थाल्यांची ऑर्डर होत्या, त्या पण खूप म्हणजे ऍडजस्ट करून थाल्या बनवल्या. आणि खरंच देवा भाऊ कुठं चालला आता?
अरे का रिकाम ना पुढं
घरा. ठीक आहे चला मग.
पुण्याला जायचं आहे.
कवा करा
पुढं आम्ही तू येते का? हा.
हे इथं बघ.
नको, जाऊन या, जाऊन या. ब्लॉग एडिट करू दे बाबा.
होय, रिवर्स घेऊन मारा का?
काकू बाय बोल सगळ्यांना. बाय बाय. नक्की थाली खायला या.
उतरल गाडी तुझी.
हा.
चला आरामात.